बापा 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 बापा, आता माय बाई, काय माय शांताबाई, कुठं गेलती बापा एवढ्या दिवसाची? हाव ना माय, एक दिवस नाही, दोन दिवस नाही, 3 एक महिने झाले तू गायब आहे. कुठं गायब झालती बाबा? आ ती वाटच पाव, आजन उदायन आजन उदायन, इले विचारन तिले विचारन, काय माहित बापा काऊन तर तू कुठे गेलती? हो ना माय, कुठे गेलती का? युद्धा युद्धा गिद्दावर गेलती का कोणत्या? हा? कोणत्या युद्धा गिद्दावर गेलती का म्हटलं माय? काय माय शांताबाई, सांगून नाही जात, सवरून नाही जात, किती किती पल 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 वाट वाट पाय होय बापा. आ आता येन बापा, मग येन बापा. आ सांजेची रात वय, रात्रीची सांज वय, काही समजायला नाही बापा कुठं गेली ना काय गेली तर. सांगशील आता का मुकी मुकीच राहशील? आ <laughs> काय सांगू माई मी तुम्हाला माई कथा हो बापा, नशीबच खराब मायवालं, माय नशीबच खराब. तुम्हाला असं वाटते तुम्ही ना माई आठवण केली आणि मी तुमची आठवण नाही केली असन. बापरे, एक एक दिवस एक एका वर्षासारखा गेला. अरे पार्वती, काय सांगू तुला मी आता माझ्या जीवनाची कथा. अगे माय बाई, असं काय झालं होतं बापा? अहो माय रश्मे, पार्वते, शालू, तुम्हाला काय सांगू बिचारे. मी स्कूटी घेऊन चालली होती, स्कूटी घेऊन चालली होती तर माय व माय स्कूटी झाली स्लिप. स्कूटी स्लिप झाली तर मायासोबत काही नाही झालं, गाडीसोबतही काहीच नाही झालं. माया मोबाईल जो होता तोच एका गाडीच्या चक्क्याखाली आला. तो गाडीच्या चक्क्याखाली आला तर काय तर त्याचा डिस्प्ले गेला, टप्परही गेलं आणि सारच गेला, चकनाचूर तो जाग्यावरच गेला. चांगली मोठी दाटी गाडी मोबाईल होऊन गेली ना माहिती, मोबाईलचा काय हश्र होईन मग? आ इथं माणसाच्या अंगावरूनच गाडी जाते तर माणूस मरते बापा, माणसाचा गोळ्या सापडते, माणसाचा तर माणूस नाही सापडत, तो तर मोबाईल झाला. तर काय करतं माय मग, पैसे नव्हते, आ त्याच्यात बिमार पडली. आता बिमार तर मी नेहमीच पडतो. आता तुम्ही म्हणाल का बापा नेहमी बिमारच पडते बिमारच पडते, काय जर बिमार पडते काही बाहेरचं तरी लागलाय बापा येईल असंच म्हणाल तुम्ही. पण मायाकाने बिचारे असा असा प्रॉब्लेम झाला होता, गाडीच्या खाली मोबाईल आला होता. बरं झालं मी गाडीच्या खाली नाही आली. आता म्या म्हटलं बाई माया मोबाईल गाडीच्या खाली आला तर जमलं म्हटलं, पण मी जर गाडीच्या खाली गेली असती तर मी दिसलीच नसती डबल. तर देवाची मायावर लय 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 मोठे उपकार आहे. हा? देवाचे उपकार म्हटलं तर देवाचे उपकार तर फेडता नाही येत, म्हणजे लय मोठा आशीर्वाद आहे मायावर देवाचा. तर मी वाचली, माया मोबाईल गेला. आता माय बाई, काय माय शांताबाई, अरामाने गाडी चालवत जा ना बापा, काय गाडी चालवणं होय तुझ्यावाला? अव नाही हो माय शालू, मी आरामानच होती ना, मी काटा काटानं चालली होती, पण झाली ती आता गाडी स्लिप न होता. आता काय होणारी गोष्ट होतच असते नाही काय, किती काही कोणी रोकाची कोशिश केलं शेवटी जे वाचतं ते होतच असते, जाऊ दे म्हणा आता. पण मी वाचली ना माय, म्या तोच विचार केला, सगळेजण म्हणे मला घरचे जाऊ दे ना म्हणे माय मोबाईल आज नाही उद्या घेऊनच घेऊ म्हणे. आणि राहिली गोष्ट मोबाईल लवकर घ्यायची, मोबाईल लवकर घेतलाय असता मी 10 ना 12 हजाराचा. पण तू मला सांग, माय काम 10 ना 12 हजाराचा मोबाईल घेतला का तो लवकरच मग हँग मारते, त्याचा प्रॉब्लेम तो अजून बाहेर क्रिएट करते. तर म्हणून असा विचार केला का आता थोडा वेळ अजून थांबून जावं बा म्हटलं, आणि एक चांगलाच मोबाईल घ्यावा आणि पुन्हा सुरुवात करा व्हिडिओ बनवायला. आता व्हिडिओची सुरुवात म्हटलं तर बघा मित्रांनो, गंगा हरवली होती तर गंगा सापडलीच नाही. त्याच्यानंतर कोमल गंगासोबत गेली होती तर ते तिकडेच राहिली, अजून घरी आली नाही. तर त्याच्या पुढचं कंटिन्यू करायचं की मग आता काही नवीन टॉपिक आणायचं, तुम्ही सांगा मला.
सध्या तर मार्गशीर्ष गुरुवार चालू आहे, मार्गशीर्ष महिना चालू आहे, तर मला असं वाटतं की मी गंगाला शोधलं पाहिजे पहिले. मार्गशीर्ष गुरुवार पण करू आणि गंगाला पण पाहू. तर पुढच्या गुरुवारपर्यंत आपण गंगाला घेऊन येऊ घरी, नाही का? पण मित्रांनो <coughs> तुम्हाला पण सांगतो मी, माझ्यासोबत असं असं झालं होतं, तर त्यामुळे मग मी इतक्या दिवस व्हिडिओ नाही टाकू शकले आणि तुम्हाला सांगू पण नाही शकले. तर मी त्याबद्दल क्षमस्वी आहे, मला माफ करा. तुम्ही पण माझी वाट पाहत होते. खूप जणांनी, तरी बऱ्याचशा जणांनी मला कमेंट करून विचारलं सुद्धा की ताई तुमचे व्हिडिओ का नाही आहेत, तुम्ही व्हिडिओ टाकणं बंद केलेत का? त्यांचं मनापासून आभार मानते, मी रिप्लाय नाही करू शकले. तर आजपासून कंटिन्यू व्हिडिओ मी चालू ठेवते. तर असं असं माझ्यासोबत स्कॅम झाला होता. तर बघू आता इथून पुढं नक्की कंटिन्यू करायचं ट्राय करू. काय होय माय शांताबाई, म्या म्हटलं आता शांताबाई येतच नाही म्हटलं बाबा. मी ना असंच सोडली होती ना माय, असंच सोडली होती, पण वाटलं नाही बाबा तुम्ही वापस येशील म्हणून. नाही आहे ना? हो बिचारे. नाही हो माय, कशी काय माई आवड आहे, हे माई आवड आहे कॉमेडी करणं. मला ज्या गोष्टीची आवड आहे त्या गोष्टी मी सोडत नसतो. बरं जाऊ द्या आता. आता ह्या एक पार्ट स्पेशली सांगासाठी, नाही तर तुम्ही म्हटलं असतं इतक्या दिवस कुठे गेलते काय गेलते जर सांगितलं नसतं तर माझे यूट्यूबच्या सर्व फॅमिलीला आणि जे माझे व्हिडिओ बघत आहे त्यांना मी माफी मागते, इतक्या दिवस मी व्हिडिओ नाही टाकले. आता इथून पुढे मी कंटिन्यू व्हिडिओ टाकणार. <coughs> खरंच मित्रांनो, आज शांताबाईला बघून आम्हाला सुद्धा मनाला खूप शांती वाटत आहे आणि व्हिडिओ बनवून सुद्धा मला पण खूप छान फिलिंग येत आहे. तर तुमचा आशीर्वाद नेहमी असू द्या आणि सपोर्ट करा आता. चला जा मग मित्रांनो. आजच्या दिवसात असंच फकल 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 केलं, आता उद्यापासून बनवू बापा. आता जे काही बनवायचं आहे ते तुम्हाला सांगितलं, मी बोलली तुमच्यासोबत मी. तर आता जा तुम्ही जराशी घेऊन या. आता कोमलची तसं आहे, गंगाची तसं आहे, अजून आता आपली काजल कमला डागेल बाया, भांडखोळ, त्याची भेट घेऊन या. जा बरं जा. यार मिसाले ओ के तले पाओ के तले फिर दो से चले, कभी डाल डाल कभी पात पात मैं हवा पे ढूंढू उसके निशान, सारे इश्क की छान चले छैया छैया चा, आओ जनत चले चल छैया चल छैया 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 चल छैया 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 छैया. बापा भली छैया छैया करून उडून राहिली हो बापा. आ? काय करत माय कमला, मला लय आनंद झाला आज, लय आनंद झाला, माझा आनंद गगनात मावेनासा झाला ग बाई. हो का? बरं ते आनंद सोडून दे आणि आपल्या कामाला सुरुवात कर. लय झाला तुझे नाटक, लय झाले तुझे नाटक, आता बंद कर, तुझा टाइमपास बंद कर. आता फक्त आणि फक्त कुचिन काळ्या करायचे काम कर. हिचे कान भर ना ह्या मेंढकीचे, आपल्या समोर मेंढकी बसली आहे. आ हिची माय हरवली गंगा, त्या कोमलला आणून नाही दिली. जराशे झगडे लावणं, सावत्र पोरगी वय सावत्र बहीण वय ना हिची, लावणं जराशे झगडे आ करणं, आणणं त्या पोट्टीले मायाजवळ आणणं. आ अव कोणीच कोणाचं होत नसते, लावणं जराशी भांडणं करणं, या भांबडले जरासं जागृत करणं. अगे माय बाई, जागृत म्हणजे मी का मेली आहे काय, मुर्दा आहे का मी मेला, मला जागृत करून राहिले तुम्ही? आ <laughs> नाही व बापा, पाय बाई लक्षात ठेव, उद्यापासून आम्ही ते एक गाणं भरायला चालू करणार आहे. तुले तर काही माहीतच नाही आहे म्हणा, खरं काय ना खोटं काय. आता हे फक्त प्रेक्षक वर्गांना सांगत आहे ना. आता आणि लई दिवसांची वाट बघत होते बघणारे लोक नाही का, तर त्यांच्यासाठी हा थोडाफार एक फनी व्हिडिओ. फनी होते नाही होत मला माहित नाही. तर हिचं नाव आहे भुलली बापा मी, काय ठेवलं होतं आणि काय नाही तर. <laughs> नाही हो कमला, काय नाव ठेवलं होतं हिचं? आता म्हणून राहिली बिचारे, हा आतापर्यंत झोपली होती काय? नाही आतापर्यंत झोपली होती काय म्हटलं? मला काय म्हणून राहिली होती डोमळ थुत्रे, तूच तर गायब झालती. हा गायब व्हाले कुठे जाऊन मेली होती तर. आता माय बाई मायाच्यानं का मळलं नाही, मायाच्यानं का मळलं कमले. पाय बाई, जब शेर दो कदम पीछे आता है ना तो वो लंबी छलांग लेने के लिए आता है, ना कि किसी से डर की वजह से वो पीछे जाता है. तो उसी तरह से मैं अपने कार्य पर कार्य करती रहूंगी और सदा करती रहूंगी. बस बस शेरो शायरी बस खाली, बस खाली लवकर. आता चांगलं काम करायचं आहे आपल्याला. हा किती दिवस झाले? 70, मिनिमम 70 दिवस जास्त झाले, 70च्या 71 70 दिवस. तर याच्यानंतर असे एवढ्या दिवसाची साठी तू गावाला गेली नाही पाहिजे बाई, सांगून राहिली. नाहीतर तुला खलबत्त्यात ठेवन ना चांगली ठेचू ठेचू काढन आता. नाहीतर मले तुझ्या विरोधात, मले तू मले सांग बिचारे, तू गावाला चालली गेली, यायचा विरोध करायला माझ्यासोबत कोण होतं? मी एकटी कुठं कुठं पुरणार आहे नाही काय? जशी नवऱ्याले बायकोची गरज असते तशी एका मैत्रिणीला एका मैत्रिणीची गरज असते. हो, हे घुबड आली होती ना, हे आली होती ना, कुठून आली होती? फॉरेनहून आली होती का अमेरिकेहून आली होती? शिक्षण पुरं करून सारं भुलली बाई मी. आता पाहा लागन जुना व्हिडिओ ना, तिथून बरोबर कंटिन्यू करायला लागन, नाही तर लोक म्हणन माय काय बाई बाबा कुठच्या कुठे एकही बरोबर ढंगानं येत नाही म्हणून, नाही काय? <laughs> काय माय बाई अकडल्यावर लागून राहिलं बाबा जरा. जाऊ दे आता, माझ्या जीवावर येऊन राहिलं बोलणं. पाहू आता उद्या मस्तपैकी व्हिडिओ टाकतो उद्या. हा? तुम्हाला हे कसं आवडलं हे तुम्हाला सांगा. असं झालं होतं मग त्याला हे मोबाईलच पडला होता. शांताबाई शांताबाई आता सारे एकाच माळीतले मणी आहे का नाही आम्ही? शांताबाई शांताबाई आहे तर आम्ही आहे, आणि आम्ही आहे तर शांताबाई आहे. <laughs> आमच्या नसतं त्याची टाकुरकी आहे. चल बाई जरासं आता कोमल कुठं आहे काय आहे नाही काय, जरासं कोमलची भेट घेऊ आणि गंगाची भेट घेऊ. नाही गंगा तर दिसणार नाही कारण गंगा हरपली आहे, तर गंगाचा काही आता पताच नाही आहे. तर सध्या आता कोमलची भेट घेऊ आणि नंतर मग पाहू आता उद्यापासून.